बावीस एप्रिलला जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये एक दहशतवादी हल्ला झाला. त्या हल्ल्यात निष्पाप भारतीय पर्यटकांचा बळी गेला. त्यांना पलटवार म्हणून भारताने हवाई हल्ला केला. भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानचे नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. आता भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढलाय. पाकिस्तान आता भारतावर सायबर हल्ल्याच्या तयारीत आहे. पाकिस्तानने आधी दहशतवादी पाठवले, नंतर ड्रोन पाठवले आणि आता या धोकादायक व्हायरसला आपले नवे शस्त्र बनवले. भारताने पाकिस्तानचे सर्व हल्ले हाणून पाडल्यानंतर आता पाकिस्तान इंटरनेटच्या माध्यमातून भारतीयांचे नुकसान करण्याचा नवा कट रचतोय. सोशल मीडियाद्वारे एक धोकादायक virus पसरवला जातोय. हा virus नक्की काय, त्याने नागरिकांचे कसे आणि काय नुकसान होऊ शकते, सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय time maharashtra. भारताने पाकिस्तानचे सर्व हल्ले हाणून पाडले. आता पाकिस्तान इंटरनेटच्या माध्यमातून भारतीयांना हानी पोहोचवण्याचा एक नवीन कट रचतोय. माहितीनुसार पाकिस्तान आता भारतावर सायबर हल्ल्याची तयारी करत आहे आणि त्यासाठी dance of the Hillary नावाचा धोकादायक virus एका फाईलमध्ये टाकून सोशल मीडियावर सर्क्युलेट केला जातोय. गुप्तचर यंत्रणेने या सायबर हल्ल्याबाबत सतर्कतेचा इशारा दिलाय. यंत्रणेने भारतीय लोकांना कुठल्याही अज्ञात फाईल्स लिंकवर क्लिक न करण्याचं आवाहन केलंय. भारतीय सैन्याकडून पाकिस्तान हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं जातंय. पाकिस्तानातील प्रमुख शहरातील दहशतवादी तळांवर भारताने आतापर्यंत अचूक हल्ले केलेत. त्याला विरोध म्हणून पाकने सायबर मोहीम हाती घेतल्याचं वृत्त आहे. माहितीनुसार पाकिस्तान भारतीयांची संवेदनशील माहिती आणि आर्थिक डेटाशी निगडीत माहिती चोरण्यासाठी व्हॉट्सअप, फेसबुक आणि टेलिग्राम सारख्या प्लॅटफॉर्मचा वापर करतोय आणि हा dance of the Hillary नावाचा सायबर virus व्हिडिओ डॉक्युमेंटच्या माध्यमातून पसरवला जातोय. मोबाईल किंवा ईमेलवर आलेल्या अज्ञात लिंकवर क्लिक केल्यास हा virus गंभीर नुकसान पोहोचू शकतो. त्यात हॅकर्सला तुमच्या बँक क्रेडेन्शियलसह अनेक पर्सनल माहिती मिळू शकते. आता dance of the Hillary नावाचं कुठलीही फाईल अथवा व्हिडिओ लिंक आपल्याला आल्यास ती चुकूनही क्लिक करायची नाहीये. अगदी स्पष्ट शब्दात याचे नुकसान सांगायचं झालं तर तुमचे फोटो, व्हिडिओ आणि कागदपत्र लीक होऊ शकतात. बँकिंग ॲपमधून पैसे चोरीला जाऊ शकतात. तुमचा फोन किंवा लॅपटॉप हॅक होऊ शकतो. तुमच्या डिव्हाइसचा कॅमेरा आणि माईक रिमोटली चालू केला जाऊ शकतो, ज्यामुळे तुमच्या संपूर्ण हालचालींवर त्यांचं लक्ष राहील.
शेवटी महत्वाचं म्हणजे या सायबर हल्ल्यामागे पाकिस्तानची I S I आणि सायबर विंग असल्याचा संशय भारतीय गुप्तचर संस्थांना आहे. आता या हल्ल्याचा उद्देश भारतात दहशत पसरवणे, लष्करी प्रतिहल्ल्यांपासून लक्ष विचलित करणे, नागरिकांचा डेटा चोरणे आणि त्यांना ब्लॅकमेल करणे आणि भविष्यासाठी त्यांना टार्गेट करणे असं आहे. मुळात हा dance of the Hillary virus कितीही चतुर असला तरी आपण जागरूक राहिलो तरी याला आपल्यापर्यंत पोहोचताच येणार नाही. आता हा व्हायरस तुमच्यापर्यंत अज्ञात लिंक किंवा अटॅचमेंटच्या स्वरूपात पोहोचू शकतो. जर तुम्हाला टास्कचेट डॉट ई एक्स सी नावाची फाईल आढळली तर या फाईलवर क्लिक करण्याची चूक अजिबात करू नका. आता या सायबर अटॅक पासून स्वतःचा बचाव करण्यासाठी काय कराल? अँटीव्हायरस सॉफ्टवेअर वापरा, तुमची ऑपरेटिंग सिस्टम अपडेट ठेवा, संशयास्पद लिंक्स किंवा अटॅचमेंटवर क्लिक करणे टाळा, मजबूत पासवर्ड वापरा, कोणतेही ॲप डाउनलोड करताना काळजी घ्या. जर तुम्ही चुकून एखाद्या अज्ञात फाईलवर क्लिक केले आणि योगायोगाने तुमचे नुकसान झाले तर वेळ न दवडता एक नऊ तीन शून्य नॅशनल सायबर क्राईम हेल्पलाईन नंबरवर कॉल करा आणि तुमच्यासोबत जे घडलं त्याची सविस्तर माहिती देऊन तक्रार नोंदवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि time maharashtraला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.